हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत नवरात्रीत कुमारिका पूजन म्हणजेच कन्यापूजन कसं केलं जातं त्याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सर्वात आधी व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या, म्हणजे संपूर्ण माहिती सुंदर प्रकारे ऐकायला तुम्ही तयार. नवरात्रीत करा कुमारिका पूजन, आदिशक्तीचा मिळेल आशीर्वाद. जाणून घेऊया कुमारिका पूजनाचे महत्त्व. अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो महिषासुर मर्दिनीचा, हा जागर असतो आदिमातेचा. नऊ दिवस मातेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीमधील एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजन किंवा कुमारिका पूजन. नवरात्रात किमान एका कुमारिकेचे पूजन तरी व्हायला हवे असे सांगितले जाते. काय आहे कुमारिका पूजनाचे महत्त्व जाणून घेऊया. आपल्या शास्त्रात कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रात तसेच श्रावणात कुमारिका पूजन केले जाते. दोन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणून पूजेसाठी बोलावतात. नवरात्रात खास करून अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करतात. या कुमारी पूजनाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. कुमारिका पूजनाशिवाय देवीचे पूजन पूर्ण होत नाही असे सांगितले जाते. नवरात्रात काही ठिकाणी चक्रपूजा नावाचा एक विधी केला जातो. कुमारिकेला भवानी म्हणून बसवलं जातं आणि तिचा पूजा केली जाते. चक्रपूजेत भोजनाचा पहिला मान कुमारिकेचा असतो, त्यानंतर सगळेजण अन्नग्रहण करतात. कुमारिका पूजनाने मिळे ऐश्वर्य मोक्ष. शास्त्रानुसार असे सांगितले जाते की एक कुमारिका पूजनाने ऐश्वर्य, दोन कुमारिका पूजनाने भोग आणि मोक्ष, तीन कुमारिका पूजनाने धर्म, अर्थ आणि काम, चार कुमारिका पूजनाने राज्यपद, पाच कुमारिका पूजनाने विद्या, सहा कुमारिका पूजनाने सहा प्रकारची सिद्धी, सात कुमारिका पूजनाने संपदा आणि नऊ कुमारिका पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. कन्या देवीचे स्वरूप. शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आले आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून यांचा नेहमी सन्मान करावा.
या संदर्भात अधिक माहिती घेत असताना श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडातील तृतीय स्कंदात गट यातील माहिती मिळाली. त्यात दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले असून तिचे पूजन केले असता दुःख, दारिद्र्य याचा नाश होतो असे सांगितले आहे. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते. धन धान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. पाच वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते. तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्त होते. सात वर्षाची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते. तिच्या पूजेमुळे दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो तसेच वादविवादात विजय प्राप्त होतो. आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर्य तसेच साधनेत सफलता मिळते. नऊ वर्षाच्या कन्या म्हणजेच सुभद्रेचे रूप. तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दहा वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी भागवत महापुराणात रोहिणी म्हटले आहे. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सुदृढ आरोग्य मिळतं. कसे करावे कुमारिका पूजन? कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे म्हणजेच आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी म्हणजे त्या खुश होतात. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध पाणी घालून त्यांचे स्वागत करावे. त्यांना आदराने घरात घेऊन यावे. मग त्यांना हळद कुंकू लावावे आणि त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ असावा. बाल्य स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. या पूजनाद्वारे मातेची सेवा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून प्रार्थना केली जाते. कंजकसोबत लांगूर हवाच. आपल्याकडे नवरात्रीत जे कुमारिका पूजन होते त्याला उत्तर भारतात कंजक असे म्हणतात. कंजकमध्येही नऊ कुमारिकांचे पूजन केले जाते. या कुमारिकांसोबत एक लहान मुलगा असतो. त्याची हनुमानाच्या रूपात पूजा केली जाते. त्याला लांगूर असे म्हणतात. कंजक करताना कन्यापूजनाबरोबर लांगूर असणे फार महत्त्वाचे असते. लांगूरला बटुक भैरव असेही मानतात. आणि आदिमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते. कंजकचा पूजाविधी कुमारी पूजनासारखाच असतो. कुमारिकांचा मान सन्मान पूजा केली जाते. त्यांना भोजन आणि भेटवस्तू दिली जाते. कुमारिकांचे खूप लाड आणि कौतुक केले जाते. अशा प्रकारे मी तुम्हाला कन्यापूजनचे छान अशी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजेच पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.